नाशिक जिल्ह्यातनं धक्कादायक बातमी समोर येते आहे नाशिक जिल्ह्यात आफ्रिकन माइन फीवरचा प्रादुर्भाव दिलेल्या अहवालानंतर आता जैव सुरक्षा वाढवण्यात शिवर कचरा डेपोचा एक किलोमीटरचा परिसर हा बाधित क्षेत्र म्हणून घोषित केलाय तसंच या परिसराच्या आसपासच्या दहा किलोमीटरचा परिवार हा निगराणी क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलाय तसंच बाधित एक किलोमीटर क्षेत्रातल्या सर्व वराहांना ठार मारून त्यांची शास्त्रोक्त विल्हेवाट लावा असेही आदेश देण्यात आले तर वराह मांस विक्री आस्थापनाची नोंदणी सक्तीची करण्यात आली आहे तसंच घरातलं किंवा हॉटेलमधलं उरलेलं अन्न हे वराहांना देणं पूर्णपणे बंद करा अशा सूचना सुद्धा देण्यात आल्या अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं प्रांजल नाशिक मधला हा आफ्रिकन स्वाईनचा संसर्ग जबर पाहायला मिळतोय आणि त्यासाठीच या काही महत्वाच्या सूचना प्रज्ञा नाशिक जिल्ह्यामध्ये काही मयज जे वर आहेत त्यांच्यामध्ये आफ्रिकन स्वाईन फ्युअर म्हणजेच ए एस एफचे संस्कृत जो आहेत तो आढळून आलेला आहे ते विषाणू आढळून आलेले आहेत भोपाळच्या प्रयोगशाळेने याबाबत अहवाल देताच खरं तर आता जिल्हा प्रशासनात सतर्क झालेला आहेत नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी याबाबत काल रात्री तात्काळ आदेशही काढलेले आहेत आणि काही सूचना देखील पशुसंवर्धन विभाग असतील किंवा महापालिकेला दिलेल्या आहेत यामध्ये आपण खास करून जर बघितलं तर कचरा डेपो जो परिसर आहे म्हणजे या वरहांचा वावर जिथे जिथं असतो तिथे खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत यासोबतच मराठीची वास विक्री करणारे असतील त्यांची वाहतूक करणारे असतील यासोबतच अनेक ठिकाणी जे हॉटेलमधील शिल्लकांना असतील किंवा घरांमधलं जे शिल्लकांना असतं ते दे वरांना देऊ नका असं देखील सूचना या देण्यात आलेल्या आहेत नाशिक शहरामध्ये आपण बघितलं तर पाथडी फाटा परिसरामध्ये सर्वात मोठा कचरा डेपो आहे आणि तो कचरा डेपो आता एक किलोमीटरचा बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेला आहे तिथे जर वर दिसले तर त्यांना त्यांचं किलिंग करा आणि त्यानंतर त्यांची विल्हेवाट लावा असे देखील आदेश हे काढण्यात आले या आहेत यासोबतच जवळपास दहा किलोमीटरचा जो, जो परिसर आहे तो निगराणी क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा देखील सूचना या देण्यात आलेल्या आहेत वराहांवरती वॉश वा या यासोबतच मास्क विक्रेते जे आहेत वराचे त्यांची नोंदी जी आहे ती सक्तीची करण्यात आलेली आहेत मोकाट वराह पालन बंद करण्यात आलेले आहेत जंगली आणि पाळीव वरांच्या मृत्यूवरती देखील कडक नजर ठेवण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहेत जर वराह मृत्यू जर त्याचा झाला तर ता तात्काळ त्याचे नमुने जे आहेत ते प्रयोगशाळेकडे पाठवा असं देखील सांगण्यात आलेलं आहे त्यामुळे एकंदरीतच आता ए एस एफचं संसर्ग तर झालेला आहे मात्र यामध्ये एक विशेष बाब म्हणजे हा जो काही आजार आहे त्याचा संसर्ग हा प्राण्यांमधून म्हणजे वरहांमधून मनुष्यामध्ये होत नाही त्यामुळे घाबरून जाऊ नका या वरहांचा संसर्ग एका वरांमधून दुसऱ्या वरांमध्ये होतो असं देखील स्पष्ट हे करण्यात आलेलं आहे धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल